नमस्कार बालमित्र हो, आज आपण बैलपोळा म्हणजेच बेंदूर या सणावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. दरवर्षी श्रावण अमावस्या दिवशी बैलपोळा साजरा केला जातो. या दिवसाला पिठोरी अमावस्या देखील म्हणतात. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. बैलपोळ्याच्या दिवशी भल्या पहाटे घरातील बैलांना नदीवर नेऊन अंघोळ घालून सजवले जाते. बैलांना सुंदर शाल, शिंगांना बेंगडं, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि उंबराच्या माळा, नवीन व्यसन, नवा कासरा, पायात चांदीचे वा कर्दवड्याचे दोडे घालतात. यामध्ये इतरांपेक्षा आपल्या घरातील बैल जास्त सुंदर दिसावे असा प्रयत्न केला जातो. अंगावर रंगाचे ठिपके आणि शिंगांना बाशिंग बांधलेले बैल या दिवशी खूपच छान दिसतात. हा दिवस बैलांच्या विश्रांतीचा असल्याने या दिवशी कोणते काम बैलांकडून करून घेतले जात नाही. घरात पुरणपोळी, करंजी, शंकरपाळी असे गोड पदार्थ बनवले जातात. बैलांची घरात पारंपरिक पद्धतीने पूजा आरती करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. पुरणपोळीसोबत बैलांना पौष्टिक आहार असलेले पदार्थ दिले जातात. या दिवशी गावच्या सीमेवर आणि घरोघरी आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. गावच्या सीमेवर गावातील सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल ताशासह भव्य मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत पोळ्याची खास गीते सादर केली जातात. त्यानंतर गावातील देवळाजवळ बैलांची सामूहिक पूजा आणि मिरवणूक केली जाते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.